श्री समर्थ चरित्र. श्री समर्थ रामदास स्वामींचा जन्म शके 1530 इसवी सन 1608 मध्ये श्रीरामनवमीस झाला. मराठवाड्यातील जांब हे त्यांचं जन्मग्राम. समर्थांचे मूळ नाव नारायण सूर्याजी ठोसर. आईंचे नाव राणूबाई. थोरल्या बंधूंचं नाव गंगाधर स्वामी उर्फ श्रेष्ठ. शके 1542 इसवी सन 1620 मध्ये म्हणजे वयाच्या 12व्या वर्षी नारायण स्वतःच्या लग्न समारंभातून पळाला. तो नाशिक जवळील टाकळीस येऊन राहिला. टाकळीला 12 वर्षापर्यंत नारायणाने अत्यंत कडक अशी तपश्चर्या केली. गायत्री पुनश्चरण व 13 अक्षरी रामनामाचं पुनश्चरण करून रघुनाथ कृपा संपादन केली. हा लहानगा नारायण पुढे समर्थ रामदास स्वामी या नावाने ओळखला जाऊ लागला. वयाच्या 24व्या वर्षी समर्थ रामदास स्वामींनी तीर्थयात्रेस प्रारंभ केला. भिक्षा मिसे लहान थोरे परीक्षून सोडावी याप्रमाणे श्री समर्थांनी 12 वर्षापर्यंत हिंदुस्थान आरंभ अखंड परिभ्रमण करून देशाची समाजाची स्थिती समजावून घेतली. नाना पुनश्चरणे करावी, नाना तीर्थाटणे फिरावी, नाना सामर्थ्ये वाढवावी वैराग्य बळे याप्रमाणे वैराग्ययुक्त तपश्चरणाने अंगी तपस्तेजाचे सामर्थ्य बाणवून घेतल्यावर वयाच्या 36व्या वर्षी श्रीरामप्रभूंच्या आज्ञेनुसार श्री समर्थांनी शके 1566 इसवी सन 1644 मध्ये महाराष्ट्रात कृष्णातीरी येऊन वास्तव्य केले व लोकोद्धाराच्या जीवनकार्यास प्रारंभ केला. उदंड करी गुप्तरूपे भिकार्या सारिखा स्वरूपे तेथे यश कीर्ती प्रतापे सीमा सांडली, हेच त्या महापुरुषांचे वर्णन. श्री समर्थांनी गलितगात्र झालेल्या निराश समाजाला वन्नी तो चेतवावा रे असा जागृतीचा मंत्र दिला. समाज चेतविला व महाराष्ट्रात आनंदभुवन निर्माण केले. श्री समर्थांनी हे सारे महान कार्य केले. एवढा राष्ट्रप्रपंच उभारला. हिंदुस्थानभर उभारलेल्या 1100 मठातून देशव्यापी संघटना निर्माण केली. तरी विरक्ते उपाधी करावी आणि उदास वृत्ती न सांडावी ह्याचा त्यांना कधीच विसर पडला नाही. आहे तितुके देवाचे याप्रमाणे त्यांची वागणूक होती. मरणाचे स्मरण असावे, हरिभक्तीस सादर व्हावे असे त्यांनी निक्षून सांगितले. साधकाचा निस्वार्थ आणि समर्थांमध्ये समर्थ असा परमार्थ योग त्यांनी स्वतः कधीच सोडला नाही. साधकांनाही त्याचा विसर पडून दिला नाही. चळवळींचे सामर्थ्य निर्माण करीत असतानाच त्याला भगवंताच्या अधिष्ठानाची अत्यंत आवश्यकता आहे हे त्यांचे मुख्य सूत्र होते. भगवंतांचे अधिष्ठान म्हणून देवांना बंदिवासातून सोडवणाऱ्या धनुर्धारी रामाचा आदर्श त्यांनी समाजापुढे ठेवला. त्याचप्रमाणे मारुतीरायाची शेकडो देवळे स्थापन करून समाजाला बलोपसना दिली. केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे याप्रमाणे प्रयत्न व प्रबोध यांवर भर देऊन महाराष्ट्राला स्वातंत्र्य उन्मुख केले. श्री शिवाजी महाराजांनी समर्थांचे शिष्यत्व पत्करून परमार्थ व राजकारण या दोन्ही बाबतीत समर्थांचे मार्गदर्शन स्वीकारले. श्री शिवाजीराजांच्या प्रेमासाठी समर्थ सज्जनगडावर येऊन राहिले. शके 1603 इसवी सन 1682 मध्ये माघ वद्य नवमीच्या दिवशी श्री समर्थांनी सज्जनगडावर श्रीरामरायापुढे देह ठेवला. श्री समर्थांची प्रचंड साहित्यरचना केली. त्यात श्रीमद दासबोध हा मेरुमणी आणि श्री मनोबोध म्हणजे मनाचे श्लोक ही दिव्य रत्नमाला होय. याप्रमाणे अध्यात्म मार्गातील साधकांना मोक्ष मार्ग मोकळा करणारे हे 205 मनाचे श्लोक म्हणजे मराठीतील गीता. सोप्या, सप्रचित व ओजस्वी अशा भाषेत श्री समर्थांनी केलेला हा उपदेश म्हणजे ज्ञान, कर्म व भक्ती यांचा त्रिवेणी संगम आहे. मनाच्या श्लोकाचं पठण, मनन व चिंतन करून कोणीही त्याप्रमाणे आचरण करावे व या त्रिवेणीत स्नान करून पुनीत व्हावे. अद्वैत ज्ञानाचा लाभ करून घ्यावा व चिरंतन सुखाची, समाधानाची प्राप्ती करून घ्यावी. समाजातील सर्व थरातील लहान थोर सर्वांना, प्रापंचिकांना तसेच निस्पृहांना सुद्धा मनाचे श्लोक हे मनाचा शोक दूर करण्यास सहाय्य करतील, यात मुळीच संशय नाही. jay jay raghveer samarth.